हॅलो फ्रेंड्स, आम्ही ना इथं कप्पा करलाय आणि इथं बुक ठेवले आणि इथं कपडे ठेवले, पॅन्ट ठेवले, माझी वही आणि इथं माझं ना फोटोज ठेवले, त्याच्यात फोटो लावले बुक मध्ये.
अल्बम येतो फोटोचा.
आणि फोटो बनवतोय, सगळं काम करलंय, सगळं पसारा आवरून ठेवलंय. म्हणजे ना कुठं काय पण पडू शकतो म्हणून इथं सामान आवरून ठेवलंय. मी तर ना अभ्यास करते मी. मग पप्पा हिरो वाटलंय यस कसा अभ्यास करलाय मी. आणि मी परत फोन पाहायला बसलो होतं. Hello friend, bye bye, cut करतो.
शिवांश.
इकडे ना मम्मी ना अंडा खाऊ घालते या दोघांना आणि हे दोघांना एवढे वैताग देते आजीला, दिवसभर बोर करते.
आ आ आ आ
सारखे आजीच्या मागं राहते, आजी आजी आजी.
तुला खायचं पशुचा हिस्सा.
हा, सारखं आजी आजी करते हे दोघं. शिवना टॅचू झालं, टॅचू.
आ आ तर कटा कटा लावली.
तुला शिवने लय हे केलं ना दिवसभर.
काय नाही केलं. शिव खेळतो मस्त, हुशार आहे शिव.
शिव आणि ना वीरासारखी आया आजी.
तेवढं ते हे आता कसं करावं? चल वीरू, चल आपण ते ससा पाहिजे तुला.
शशा लाव ग शशा. शशा कसा राहतो ग वीरा?
पाहिलं.
शशा. मी त्यांना शिवचा अभ्यास घेते, इतका अभ्यास करायला आहे ना त्याच्या पुढं पुढं करावा लागतो. खूप रावण्या केल्याच नंतर तो ना अभ्यासाला बसतो. हा एक तर मला आधीच ना जास्त टाइम बसवत पण नाही, पण काय करणार, हा विलाज आहे. शिवचा अभ्यास घेणं <laughs> थोडंफार गरजेचं आहे, कारण की नंतर तर अभ्यास घेणं होणार नाही. आत्ताच थोडाफार घेतला तर घेतला. माझं खूप जास्त डोकं दुखतंय आणि हा ना पित्त पण झालंय.
अगं तुला पित्त झाले दीदी, पित्त झालं दीदी. मावशीला पित्त पाय बरं. शिवला शोध, शिवला शोध, शोध शिवला.
अभ्यास करायचा नाही म्हणून कुठं लपला ग? कुठं लपला?
शिव कुठे गेला? शिव कुठे गेला?
बसतो तो अभ्यासाला ना. इथं एवढं जवळ असून दुकानात आता एंट्री आज पहिल्यांदा करते. पॉश मध्ये दिसते.
मोठं दिसतंय, कारण म्हणजे बाहेर दिसत ना माणसाला आतमध्ये लक्ष नव्हतं.
हा हम्म बरंच
आता डायरेक्ट
तुला जायचं बाई बाबाकडं.
हिला आठवलं बाबाचं दुकान.
हम्म.
हे काय गेम त्याचेच आहे.
काय फिरनाशी खाली किती छान फिरायचं.
चल ना, चाल चालेल तर शिव दादा बरोबर खेळ. आता पडला होता, त्याच्या पायाला मुरगळलाय थोडस, त्याच्यामुळे त्याला नादी लावायला आम्ही वरच्या गॅलरीत आलोय. आणि इथं मम्मी आणि वीरा बॉल बॉल खेळते
बॉल बॉल खेळतो आम्ही. शिवला दाखवतो आम्ही बॉल बॉल खेळून. शिवला मस्त नादी लावतो.
आणि माझा शिवडू इथं बसलाय.
हो, ते पडलं.
असं सकटलं माझं पाय. मी इथून.
पाय होत ना आणि इथं सकटला
बाई गं.
हा, गो लेकराला लेकराला लय लागलो, चढताच आहे ना.
काय हे पाय सकटला फक्त फक्त आजी आजी फक्त हे पाय सकटले, पाय सकटला, हे नाही सकटला, फक्त हे नाही सकटले, हे नाही सकला.
हाय ना वीरू, दादाला लागलं ना? हा, ई पाय टाकला. झेंडू बामणीच चोळावं लागन बाबा, झेंडू बामणीच चोळावं लागन आहे ना वीरू?
मी पाय हिरोईन कशाचे बटन दाबून कशाचं बटन दाबून आली काय
दादाचं पाय चोळून देशील
आजी फक्त हे नाही, हे नाही सकटला.
खालचं.
बाय.
हा हा,
दिवाळीला तर आता सगळे नातू येतील, कसे हँडल करशील?
मग खेळ त्यांना घेऊन इथं
भार्गव, वीरा, शिवांश, देवांश, यश, अनु.
सगळ्यांना घेऊन खेळन आजी. हुशार आहे पोरं सगळे, मस्त खेळ.
आज असं वाटतंय माझ्या चेहऱ्याला सूज आली.
अगं नाही आली तसंच वाटतं. आ, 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 नाही ते हसती.
केवढी आवाज करते, मला वाटलं रडतीच आहे काय.
हा, फेक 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 फेक. अय्यो. आ, आ.
एन्जॉय घेते बसल्या बसल्या.
कॅच कॅच वीरा कॅच.
इथे ना शिव अभ्यास करतोय.
बापरे, शिव अभ्यास करतो तू?
मला ही बघ, तुला
हा, आणि ना आज मम्मी जरा
शिव अभ्यास करतो?
सांगायचं हे झालं माझे अभ्यास झाला आता.
अरे बापरे, लय हुशार झालं बरं का आता.
आणि आज मम्मी ना
आता मला एक पैसे दे, एक पैसे दे मला.
हा बाबा आले का मग दे ना.
हा, थांब थांब देते.
बाबा
बाबा, आता बाबाची आठवण आली.
ना मम्मी आज बाहेर गेलेली होती दिवसभर, त्याच्यामुळे वीरा इतकी त्रास देते मम्मीला आल्यावर. आणि तू बस ना अभ्यासाला, तू तू पण मम्मीला लय त्रास द्यायला शिकलाय बरं का. मला ना लय मारास वाटतंय शिवडीला, पण काय करणार, एवढा उद्योग करतो ना, नाही नाही म्हणून. आता असंच पडला मग तोंडावर कसं लागतंय बाई ते. आता उडी मारली, आता भिंत नसते लागली तोंडाला. नुसतं मम्माला त्रास देतो बाबा तू, अभ्यास कर चल.
अभ्यासच करतोय.
पण काय एक पेज एक अक्षर लिहितो आणि चार तासांनी परत दुसरं अक्षर लिहितो. बसून बसून कंटाळा येतो, याच्या नादी लागून ना उपयोगच नाही.
एक इथं एक मार.
गेले ना चल. इकडे ना अश्विन दीदी स्वयंपाक करते, भोपळ्याची भाजी.
भोपळा बनवते मी. हम्म. प्रियांकाला भूक लागली ना.
मला भूक लागली त्याच्यामुळे ना लवकर स्वयंपाकाला लागली आहे. आणि इकडे आहे ना वीरा ना आजीला सोडनास, कारण की आजी गेलती बाहेर.
वीरा लय त्रास देत होती मम्मीला.
हा.
हम्म.
आणि मग ना आजीचा चांगला काटा आहे,
लय रडत होती बार लई.
पण आजीशिवाय करमतच नाही बाई लेकराला. लय आजी लागते ग खरंच वीराला.
आणि ना माझी भाषे भाषेसाठी मुलगी.
घ्यायला गेलो होतो आम्ही. ती वीराला टाकून गेले ना, ती वीरा खूपच रडली.
मामा तिला राग आला आजीचा.
तिला खूप राग आला, तिने तेवढा बदलाच घेतला माझा.
तिला सोडीनच असं मम्मीच्या जवळच बसून राहते.
हा, अजिबात राही ना ग,
हा, मम्मीला हालचालच करून द्यायना.
अजिबात नाही तर. जाऊ दे मग आता हिला टाकून ये ना, मी कुठं जाणार आहे माहिती का?
लाडू
मुंबईला जाणार आहे लग्नाला.
ती त्या माग येईल.
ती थोडी मोठी नाही का, तिला सोबतच घेऊन जाता येईल नाही का ग?
हा ना, तिला अजून मम्मीची सवय आहे रात्री झोपताना.
ती मोठी नाही, थोडी मोठी असती ना अगं, चाप्टर तशी, तिला मम्मी पण लागते ना.
हा ना, थोडी मम्मी इकडे तिकडे गेली का म्हणते मामा मामा.
कशी म्हणते मामा मामा.
तिला सगळेच लागत आहे.
मग शिवना गपचित मोबाईल घेतो. ठेव दे
उतरा जा बहिणी बहिणीची पोर अशीच
दम का झाडू कुठे?
त्यांच्या सांगायला बोलतो नाही पण त्याला.
मम्मी याला कोण फोन दिला?
हो? घेतला
मम्मी म्हणते पाच मिनिटं राहू दे.
शिव कुठं नुसता फोन लागताय.
मीरा खेळते आजी बरोबर, पकडायला ये म्हणते तिला.
पकडा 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 पकडा.
बाई बाई पकड का आजी तिला पकड.
पडशील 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 पडशील.
आज माई त्यांच्या शॉप मध्ये जरा काम चालू आहे, म्हणजे रोजच चालू राहतं, पण आज जास्त आज ना आज ना जास्त काम आहे, त्याच्यामुळं दाजी आज बाहेर गेलेले आहे.
हा, आज आता पूर्ण जवळजवळ आता पूर्णच होईल. हा, सकाळी
आणि नेमकी मम्मी पण बाहेर गेलती आणि विराला आहे ना, त्याच्यामुळं खूप चिडचिड झालती.
वीराला दोघं नाही भेटले ना, मग त्याच्यामुळे लय चिडली ती आणि लय रडायची, दिवसभर रडायची आज.
हा
तिने लय त्रास दिला आज आम्हाला.
हम्म
तर दीदी मावशी होती म्हणून बरं झालं, नाही तर मग दीदी मावशी जर नसती ना माझ्या एकटीला तर ती मग मी नाही जाऊन देत बाई कोणाला.
थोडी नादी लावली पण ना तुला लय त्रास देते बाई, बोटच खेळवते.
नाही, मग मी जाऊनच नसतं दिलं बाई एकट्याला. मी एकटी नाही थांबत तिला घेऊन. जर दोघांमधून जर जायचं असेल ना दोघं सोबत, मी एकाला थांबूनच घेते.
हम्म.
एक तर मिस्टरांना थांबवते, नाही तर मम्मीला.
हा ना,
पण दीदी मावशी होती म्हणून मग दोघं गेले आज.
ते येत आहे ना वीराने खास अश्विनी दीदी माझ्यासाठी लवकर स्वयंपाकाला लागली आज, कारण मला भूक लागली आहे.
हा, प्रियंकाला भूक लागली होती, म्हटलं लवकर बनवू.
मग ती म्हणे मी लवकर करते स्वयंपाक.
मग तिला आता अंड्याची चटणी बनवायची.
हम्म
तिला भोपळा नाही आवडत ना.
तसं भोपळा पण आवडतो, पण तरी पण असं खाऊ वाटतं वेगळं.
हम्म. हा बाई, प्रेग्नन्सी अवघड आहे.
आणि आला हिरोईन आली आमची.
हिरोईन.
कुठं बांधायचा? तिथं बांधून देऊ का? वीराने ना तिची टॉय इथं अडकून दिली आहे. आणि इकडं ना वीरा आहे ना, तिची मम्मीने दसऱ्याच्या दिवशी
पप्पा करते तू? अगं बाई, तुला कोण एवढं शिकवलं?
दसऱ्याच्या दिवशी ना तिची मम्मीने देवदेव केलता ना, सेम तसंच करून पाहते ती इथं.
हम्म. पाय ना काय छान केलंय.
सारं कुंकू बिंकू टाकलंय.
इकडं केलं आधी, मी इकडं केलं ना तिथे, इथे केलं तिने, इथे केलं बघ.
तिच्या मम्मीने स्वस्तिक काढला होता ना, तिने वरती काढला स्वस्तिक.
हा.
पाय सारं भरवलंय.
बाबा तू बस, तू बस.
बापरे, लय थकली ग. डोकं दाखव. बाई बाई बाई, हे काय केलं? इकडं बघ वरती, वरती बघ वरती. बापरे.